नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते वनरक्षक भरती 2023 याबाबतची. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की अमरावती विभाग याची अकाउंट आणि सर्वेयर या पदाची कागदपत्र पडताळणीची तारीख आलेली होती. ठीक आहे. आणि मित्रांनो, यासाठी सर्वात महत्त्वाचं की याची प्रत्यक्ष यादी लावण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव यादीमध्ये असेल तरच तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. ठीक आहे. तर अगोदर असं वाटत होतं की 45%च्या वर ज्या विद्यार्थ्याला मार्क्स मिळेल त्या विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल. तर मित्रांनो, असं नाही आहे. तर जे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहे ते गुणवत्ता यादीनुसार यांनी एक लघु यादी तयार केलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांचीच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल ज्याचे नाव या यादीमध्ये होणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, higher grade steno, lower grade steno, junior engineering assistant, senior statistical assistant, junior statistical assistant, नंतर अकाउंट आणि सर्वेयर याची PDF मित्रांनो स्पेशल स्पेशल आहे, म्हणजे विभागानुसार आहे. जर तुम्ही अकाउंटचा अर्ज नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, औरंगाबाद, धुळे, नाशिक, पुणे, ठाणे, कोल्हापूर यासारख्या विभागात भरला असेल तर तुम्ही आपल्या संबंधित विभागाची PDF download करून घ्यायची. आणि सर्वेअरचं मित्रांनो पण तसंच आहे, फक्त अकाउंट आणि सर्वेअरची यादी हे जिल्ह्यानुसार डाउनलोड तुम्हाला करावी लागेल. ठीक आहे. तर आता आपण या ठिकाणी नागपूर डिव्हिजनची अकाउंटची यादी डाउनलोड करू. ठीक आहे. समजा तुम्ही नागपूरमध्ये अर्ज भरला असेल तर यावर डाउनलोड दिसत आहे, हे डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर जे PDF जे पूर्ण ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, लक्षात ठेवायचं, तुम्ही ज्या वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला आहे तर त्याच वनवृत्ताची PDF download करायची आणि आपलं नाव त्या ठिकाणी चेक करायचं. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, कार्यालयाचे नाव नागपूर वनवृत्त, लेखापाल गट क, लेखापाल गट क. ठीक आहे. कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक गट क, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक गट क, कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्री. 29 डिसेंबरला या पदाची कागदपत्र पडताळणी होणार आहे, सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. पत्ता मित्रांनो या ठिकाणी नागपूरचा दिलेला आहे. ठीक आहे. तर सर्वेक्षक गट क 29 तारखेला. ठीक आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी अनुक्रमांक व्यवस्थित चेक करायचा, तुमची कागदपत्र पडताळणी हे अनुक्रमांकानुसार केल्या जाणार आहे. ठीक आहे.
अनुक्रमांक चेक करून घ्यायचा. तर मित्रांनो, हे जी शॉर्टलिस्ट लावलेली आहे हे अकाउंटची आहे, याची कागदपत्र पडताळणी होणार आहे 29 डिसेंबर, वेळ दिलेला आहे सकाळी 8 ते 6 वाजेपर्यंत. ठीक आहे, हे संपूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी चेक करायची. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तरच तुमची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, EWSचा विद्यार्थी 148 या ठिकाणी तुम्ही मेरिट लिस्टनुसार यादी चेक करून घ्यायची. नागपूर वनवृत्तामध्ये कोणत्या पदाची कागदपत्र पडताळणी केव्हा होणार आहे याचा वेळापत्रक जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर तुमची कागदपत्र पडताळणी हे 29 डिसेंबरपासून सुरू होणार असून पदानुसार तर हे 6 जानेवारी 2024पर्यंत चालणार आहे. अगोदर तुम्हाला PDF download करावं लागेल आणि त्यानुसार कागदपत्र पडताळणी करावी लागेल. तर बघा मित्रांनो, नंतरची PDF आहे सर्वेअरची, ग्रुप सीची मेरिट लिस्ट. ठीक आहे, नागपूरला तुमची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे 29 डिसेंबरला. या ठिकाणी तुमचं नाव व्यवस्थित चेक करायचं. सर्वेअरचा पेपर हा 120 मार्क्सचा होता आणि ज्या मेरिट लिस्टनुसार ही यादी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करायची. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पोस्टची PDF download करायची आणि आपलं नाव त्या लिस्टमध्ये आहे की नाही आहे, असेल तरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं, नाहीतर नाही जायचं. ठीक आहे, या ठिकाणी संपूर्ण यादी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, 54वाला विद्यार्थी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, अकाउंट आणि सर्वेअर या दोन पदासाठी PDF download करताना तुम्हाला जिल्ह्यानुसार PDF download करावी लागेल. आणि बाकीचे जे पोस्ट आहे, higher grade steno, lower grade steno, junior assistant steno, senior assistant steno, junior statistical assistant याची PDF तुम्हाला सर्व कंबाईन डाउनलोड करावी लागेल. तर या पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे डिव्हिजननुसार होणार आहे. अकाउंट आणि सर्वेअर ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल ते PDF आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची, तुमचं नाव व्यवस्थित चेक करायचं आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. ठीक आहे मित्रांनो, आणि ज्या काही सूचना दिलेल्या असेल त्या सूचना व्यवस्थित वाचूनच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. तर संपूर्ण सूचना PDFमध्ये दिलेल्या आहे, PDF व्यवस्थित वाचायची, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. ठीक आहे, आणि मित्रांनो संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला mahaforest.gov.in या साईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण PDF download करू शकता. ठीक आहे, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.